सांगली शंभर फुटी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांबाबत मनसेचे आंदोलन. गेल्या चार महिन्यांपूर्वी साधारणपणे पंधरा कोटी वीस लाख रुपये खर्च करून सांगली शंभर फुटी रस्त्याचे काम घाईगडबडीने पूर्ण करण्यात आले. आज त्या रस्त्यावर भलेमोठे भगदाड पडले आहे. असे निकृष्ट काम करून सांगलीकरांचे कोट्यवधी रुपये खड्ड्यात घालणाऱ्या ठेकेदारावर कारवाई होणार का? लोकप्रतिनिधी व अधिकारी अशाच ठेकेदारांना ठेका का देतात? कामाचा दर्जा चांगला झाला असल्याचे सांगून बिले काढून देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का? आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी झालेल्या निकृष्ट कामाबाबत महापालिका प्रशासनाचा निषेध केला व पडलेल्या खड्ड्यांच्या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. यावेळी शहर उपाध्यक्ष अमित पाटील, स्वप्नील शिंदे, सागर कोळेकर, विभाग अध्यक्ष प्रकाश माळी, विद्यार्थी सेना जिल्हा उपाध्यक्ष अमर औरादे, योगेश घाटगे, निलेश मोरे उपस्थित होते.